ठाणे पोलिसांचा सायबर जनजागृती उपक्रम. मुख्य माहिती. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या वतीने सायबर जनजागृती महिना निमित्त सायबर गुन्ह्यांविषयी नागरिकांना जागरूक करण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते तीन पूर्णांक पंचेचाळीस शतांश या वेळेत उल्हासनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्री दीपक यादव यांनी सेंचुरी रेयॉन वर्क्स कंपनीत सायबर जनजागृती कार्यक्रम घेतला. विविध प्रकारचे सायबर गुन्हे, सायबर गुन्ह्यांच्या प्रकारांविषयी सविस्तर माहिती दिली गेली. ऑनलाईन फसवणुकीपासून बचाव. ऑनलाईन फसवणुकीच्या घटनांपासून सुरक्षित राहण्यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. तातडीच्या मदतीसाठी संपर्क. ऑनलाईन फसवणूक झाल्यास राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन क्रमांक एकोणीसशे तीस वर त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन श्री यादव यांनी केले. व्यापक जनजागृती मोहीम. सायबर सुरक्षेबाबत सजग राहणे काळाची गरज असून ठाणे पोलिसांचा हा उपक्रम शाळा, महाविद्यालये, सोसायट्या, कंपन्या आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सायबर जनजागृती पोहोचवत आहे. या कार्यक्रमात पोलीस हवालदार चोपडे, पोलीस शिपाई पोटे आणि गोपनीय शाखेचे अंमलदार यांनी सक्रिय सहभाग घेतला.
कोई लिंक आएगा तुमको ऑनलाइन, तो उसको क्लिक नहीं करने का. वो ये ऑनलाइन अरेस्ट नहीं होता, वो डिजिटल अरेस्ट किया बोलते हैं ना,
अच्छी अच्छी बात है.
खिलाफ कभी अरेस्ट नहीं करता. डिजिटल अरेस्ट अभी किसी को हुआ क्या नहीं हुआ, ये सब फ्रॉड है, सायबर का
नहीं भरना पड़ेगा.
तीन नंबर पे आता है.
मैं वहाँ गया.
Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.